Recipe Show मध्ये आज आपण एक लाडूचा प्रकार पाहणार आहोत. तसं बघायला गेलं तर अनेक प्रकारचे लाडू आहेत आपल्या संस्कृतीमध्ये, पण आज आपण जो लाडूचा प्रकार करणार आहोत तो नवीन नसून थोडासा जुन्या पद्धतीचा आहे. आज मी तुम्हाला दुधाचे लाडू करायला शिकवणार आहे. आता ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल अरे दुधाचे लाडू हा काय प्रकार आहे, पण पूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याला असं नाव का देण्यात आलेले. आता अर्थातच आपण दुधाचा वापर करून हे लाडू करणार नाहीयेत, आपण आज रव्याचे लाडू करणार आहोत आणि त्यालाच दुधाचे लाडू असं नाव का पडलं हे देखील पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. दुधाचे लाडू करण्यासाठी आपण 1/2 किलो बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि भाजून घेत असताना खूप जास्त आपल्याला लालसर करायचा नाहीये, अगदी हलका फुलका असा ह्याला भाजून घ्यायचा आहे. 8 ते 10 मिनिट झालेले आहेत. आपण हा रवा एकदम मंद आचेवरती भाजून घेत होतो. आपल्याला याचा रंग बदलायचा नाहीये, फक्त ते व्यवस्थित खमंग अशा पद्धतीने भाजला गेला पाहिजे. आता आपण हा रवा काढून घेऊयात आणि सेम त्याच कढईत आता आपण भाजून घेणार आहोत खवा. तर इथं आपण 1/4 किलो खवा घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर खवा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं वितळलेला आहे आणि छान याला आपण खमंग असं भाजून घेऊयात. 5 ते 6 मिनिट झालं लो फ्लेम वरती आपण हा खवा भाजून घेत होतो. खव्याचा रंग बदललेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा छान असा सुगंध यातनं रिलीज होतो. त्यावेळेस असं समजायचं की आपला खवा भाजला गेलेला आहे. ज्या पद्धतीचा हवाय त्या पद्धतीचा खवा भाजल्यानंतर आता मी काय करते, आता गॅस बंद करूयात. खरं तर आपल्याला म्हणजे हा डायरेक्ट खवा याच्यात टाकला तरीही चालेल, पण ते सोयीस्कर नाहीये माझ्या एकटीसाठी, कोणीतरी मदतीला असतं तर मग ते त्यात टाकलं असतं. पण आता गॅस बंद केल्यानंतर डायरेक्ट हा जो भाजलेला रवा आहे तो आपण खव्यात टाकून घेऊयात. याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे हे खोबरं. तर ओला नारळ होता, तो नारळ फोडल्यानंतर त्याची जी काळी पाट असते ती आपल्याला काढून टाकायची आणि त्याच्यानंतर मिक्सरला मी एकदम बारीक असा हा फिरवून घेतलेला आहे. जर एक नारळ होता छोटासा आणि जर वजनी माप सांगायचं म्हटलं तर 120 ग्रॅम हा भरलेला आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, टाकून घेऊयात. आणि हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचंय. रवा, खवा आणि नारळ आपण व्यवस्थित असा एकत्रित करून घेतलेला आहे, एकजीव करून घेतलेला आहे. आता याच्या पुढची स्टेप ती म्हणजे आपल्याला याच्या काढायच्यात कुकरला शिट्ट्या. तर त्याच्यासाठी इथं मी कुकरचे हे 2 डब्बे घेतलेले आहेत आणि आपण प्रमाण जास्त होतं तर त्याच्यामुळे मी 2 डब्बे घेतलेले आहेत. हे दोन्ही डब्यांमध्ये आपण निम्म निम्म करून घेऊयात.
कुकरमध्ये आपण खाली 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे, एक स्टँड ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आपले हे डब्बे ठेवून देऊयात. आणि हे जे डब्बे आहेत ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, कारण की खालचं पाणी आतमध्ये जायला नको. मीडियम फ्लेमवरती आता आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर हा पूर्णपणे आपण थंड होऊ दिलेला आहे आणि आता आपण चेक करूयात. डब्यातलं हे जे मिश्रण आहे ते एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि ते तुम्ही बघू शकता थोडंसं हलकं असं ते ओलसर झालेलं आहे. आता हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचंय, कारण की हे सध्या खूप जास्त गरम आहे. आपलं मिश्रण मी हात लावू शकते इतपत हे नॉर्मल झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे साखर. तर इथं आपण 1/2 किलो साखर घेतलेली आहे आणि ही पिठी साखर मी वापरतीये. थोडी थोडी करून टाकूयात आणि व्यवस्थित अशी ही एकत्रित करून घेऊयात. थोडी थोडी करून याच्यामध्ये मी सगळी साखर टाकून घेतलेली आहे आणि आता शेवटच्या वेळेस साखरेबरोबरच याच्यामध्ये आपण टाकूयात विलायचीची पूड. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण तूप देखील टाकणार आहोत. तर तूप इथं मी अंदाजे टाकतेय 2 मोठे चमचे. तुपाचं प्रमाण थोडंफार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि परत एकदा आता हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं. हातानं हे सगळं मी व्यवस्थित असं एकत्रित करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आणखीन एक फायनल स्टेप फॉलो करायची आहे, ती म्हणजे इथं मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये एका वेळेस जेवढं बसल तेवढं हे मिश्रण टाकून घ्यायचंय. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला हे आपण अशा पद्धतीनं फिरवून घेतलेलं आहे, काढून घेऊयात. त्यावेळेस आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवत असतो तर त्यावेळेस ते एकदम छान फाईन अशा पद्धतीनं आपल्याला ते फिरवून घ्यायचंय. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं. सगळं मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि छान अशा पद्धतीनं हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला वळवायचंय. आता वळवण्यासाठी ह्याला बाइंडिंग असणं महत्वाचं आहे. तसं बघायला गेलं तर हे असे जरी लाडू तुम्ही वळवायला घेतले तरी सुद्धा वळतील, नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये म्हणावा तेवढा दणकटपणा येणार नाही. तर त्याच्यासाठी याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. पण नेहमीप्रमाणे आपण जे दूध टाकतो ते रेग्युलरचं दूध न टाकता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचं किंवा नारळाचं जे दूध असतं ते वापरणार आहोत. बऱ्याचशा जणांना माहिती नाहीये की नारळाचं दूध कसं तयार करायचं, तर अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवते.
एक नारळ घेऊन तो फोडलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये हा जो नारळ निघतो तो आपण वापरणार आहोत दूध करण्यासाठी. फक्त याची जी काळी पाट आहे ती आपल्याला काढून टाकायची आणि नंतर मग अशा पद्धतीने बारीक याचे तुकडे करून घेतलेले टाकून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाणी टाकून घ्यायचंय, म्हणजे छान अशी याची पेस्ट तयार होईल. इथं आपण एक स्ट्रेनर घेतलेला आहे. खरं बघायला गेलं तर एक सुती कपडा घेतला तरीही चालतं, पण आज आपल्याला लाडूसाठी हे दूध पाहिजे तर त्याच्यामुळे काही हरकत नाही, अशा पद्धतीचं स्ट्रेनर वापरलं तरीही चालेल. आता हे आपण याच्यात टाकून घ्यायचंय. तुम्ही खाली बघू शकता जे दुधाचं किंवा जे खोबऱ्याचं पाणी निघतंय त्यालाच दूध म्हटलं जातं. इथं बघू शकता तुम्ही, हे हलक्या हाताने असं दाबून घेते. लाडूसाठी मला जेवढं आवश्यक वाटतंय तेवढं मी दूध काढून घेते. आता वरती हे जे खोबरं राहिलेलं आहे यालाच तुम्ही डेसिकेटेड कोकोनट म्हणून सुद्धा दुसऱ्या कुठल्याही रेसिपीमध्ये किंवा एखाद्या भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. तर इथं आपलं हे जे मिश्रण आहे ह्या सगळ्या मिश्रणात आपण एकदम दूध टाकणार नाहीये, तर आपण हे निम्म करून घ्यायचं, म्हणजे हे आपल्या सोयीचं पडतं खरं तर असं. याच्यामध्ये हे दूध टाकून घेऊयात, एकत्रित करून घ्यायचं आणि आपल्याला लाडू वळवणं जसं सोपं जाईल त्या प्रमाणात आपल्याला हे दूध ओतून घ्यायचं. चांगलं हाताने असं चुरायचं. आता रेग्युलरपणे आपण जसे लाडू वळवतो तसे लाडू वळवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख अशा पद्धतीचा आपला पहिला दुधाचा लाडू तयार झालेला आहे. सेम अशाच पद्धतीने इतर देखील तयार करून घेऊयात. फायनली आता आपले दुधाचे लाडू तयार झालेले आहेत. आता याला दुधाचे लाडू असं नाव का दिलं हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आपण रेग्युलरपणे जे रव्याचे लाडू करतो त्याच्यापेक्षा टोटली हे लाडू एकदम वेगळे आहेत. चवीमध्ये सुद्धा आणि करण्याची पद्धत या दोन्हीमध्ये सुद्धा अतिशय स्वादिष्ट अशा पद्धतीचे हे लाडू लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याच्यामध्ये आपण ओला नारळ वापरलेला आहे, त्याचबरोबर खवा वापरलेला आहे, नारळाचं दूध वापरलेलं आहे. तर या ज्या गोष्टी आहेत त्याच याला एक वेगळ्या पदावरती नेऊन ठेवतात आणि याची जी चव आहे ती हटके होते.
खूपच जास्त छान अशा पद्धतीचे हे लाडू झालेले आहेत. आपण याला मिक्सरमधनं फिरवलेलं आहे, तर त्याच्यामुळे कुठेही तुम्हाला जाणवणार नाही की याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. संपूर्णपणे तो दुधाचा फ्लेवर आणि खव्याचा फ्लेवर आपल्या तोंडामध्ये असा मस्तपैकी सगळीकडे असा दरवळतो. आज आपण तयार केलेली ही नाविन्यपूर्ण अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.